हॅलो, नमस्ते, नमस्कार सर्वांना. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन vlogमध्ये. तर आत्ता Diwali अगदी आठ दिवसावर आलेली आहे आणि माझी काहीच साफसफाई झालेली नाही. तर आज म्हटलं ना लवकर आवरून घ्यायचं आणि सगळ्यात आधी साफसफाईला सुरुवात करायची. त्यामुळे आज अगदी सगळं cleaning डेज असणार आहे, कारण अजून फराळ पण करायचा आहे. फराळाची पण अजिबातच सुरुवात झालेली नाही आहे. तर आधी म्हटलं cleaning संपवावं, जेणेकरून मग मध्ये मध्ये त्या गोष्टींच्या आणि हे नको. त्यामुळे आधी cleaning संपवणार, त्यानंतर मग माझं जे काही आहे ते फराळ करायला घेणार आहे. कारण आता अगदी आठ दिवसच राहिला, आठ दिवसावर Diwali, नेक्स्ट मंगळवारी तर Diwali आहे. तर त्यामुळे म्हटलं पटपट आवरून घ्यावं. अद्वैतला पण आत्ता स्कूलला सोडून आले, सोडून आल्यानंतर आता म्हटलं आवरायला घेऊ, कारण त्याला परत मला साडेबाराला स्कूलला आणायला जायचं आहे. त्याआधी जेवढं ॲटलिस्ट झाडून घेता येईल तेवढं तरी करावं. मग आधी ना दोन्ही बेडरूम क्लीन करून घेणार आहे, कारण कसं होतं या बेडरूममध्ये आधी वरती झाडलं ना की मग खाली काय इझी असतं, कारण किचन आणि हॉल कसं रोजचं हँडी असतं आपलं, तेवढं क्लीन होतच असतं. बेडरूममध्ये कसं होतं की ज्यावेळी सकाळचं फक्त केअर वगैरेच असतं, झाडणं वगैरे सहसा होत नाही. तर त्यामुळे आता जे काही जास्त पण काही जळमटं नाही आहेत, पण इथे वरती जरा हात वगैरे पोचत नाही ना, त्यामुळे जरा असं गडबडीने करायचं. तर आता साडेबाराच्या आधी मला हे सगळं आवरायचं आहे. तर मी माझी cleaning जी आहे ती सुरुवात करते, जेणेकरून माझं आवरून व्हावं तेवढ्या वेळात. चला.
तर सगळ्यात आधी ना मी ते सगळी जळमटं होती ती आधी काढून घेतली, सगळं झाडून वगैरे घेतलं. जेव्हा cleaning करतो ना तेव्हा खरंच खूप छान वाटतं, घरात एक फ्रेशनेस येतो, सगळं क्लीन पाहून खूप छान वाटतं. आणि आपण ना शक्यतो एक महिन्या महिन्यातनं एकदा तरी पूर्ण घर व्यवस्थित स्वच्छ करावं. आपण कचरा वगैरे तर daily काढतच असतो, बट झाडलोटसुद्धा व्यवस्थित महिन्यातनं एकदा तरी करावी, म्हणजे असं सणवारांना आपल्याला बर्डन पडत नाही. आज मला पण तेच झालं की बरेच दिवस काहीच साफसफाई केली नव्हती, त्यामुळे आज फारच ओव्हरलोड झाला कामांचा. सगळीकडे डोअरच्या मागे वगैरे सगळं स्वच्छ झाडून घेतलं. त्यानंतर बेड पण क्लीन करून घेतली आणि पंखा पण पुसून घेतला. पंखा ना हाईटला असल्यामुळे बराच कसरत करावी लागते आणि माझ्याकडे सीडी वगैरे नव्हती, त्यामुळे मला बेडवर चढून सगळं पंखा क्लीन करायला लागला. त्यानंतर मी सगळीकडे कचरा वगैरे मारून घेतलं. मला हे सगळी कामं ना अद्वैतच्या स्कूलच्या वेळेत आधी कंप्लीट करायची होती, म्हणजे त्या वेळेच्या आधी कंप्लीट करायची होती, कारण त्याला परत आणायला जायचं होतं. त्यामुळे एकदा पटपट होईल तेवढं फास्ट मी सगळी कामं करून घेतली. आणि एकदा बेडरूमसोबत मी ना खाली सगळ्या रूम पण झाडून घेतल्या. तेवढा वेळ नव्हता शूट करायला, त्यामुळे मी सगळं काही शूट केलं नाही. फक्त जे बेडरूममध्ये जे cleaning केलं तेच तेवढं शूट केलं.
दहा वाजता कामांना सगळं सुरुवात केलेली. आता वाजले बारा आणि आता अद्वैतला आणायला जायला पाहिजे. साडेबाराला त्याची स्कूल सुटते. तर नाही ते माझं मस्त सगळं झाडून आधी झालं, सगळं मस्त क्लीन झालं. नाहीतर काय होतं की जी धूळ आणि ते जळमटं बघून ना नको वाटत होती. इवन ना पंखा पण एवढा हाईटला आहे की हात पोचत नाही, पण कसं बसं त्याला एकदा क्लीन केलं. पंखा पण क्लीन करून झाला. आता फक्त ना कबट वगैरे पुसायची राहिली. आधी अद्वैतला जायला आणायला पाहिजे, मला आणायला जायला पाहिजे. तर आधी आंघोळ करते, कारण अजून एक पंधरा मिनटात तरी मला निघायला पाहिजे. आंघोळ करणार, आवरणार आणि मग त्याला आणायला जाणार. आणि मग पुढची जी काही कामं आहेत ना ते त्याला एकदा जेवण देऊन झोपून मग करायचे म्हणते, कारण त्याची लुडबुड असते उगाचच. आणि मला ना हे महत्त्वाचं जे होतं ते झाडलोट करणं, कारण तो असताना करणं खरंच पॉसिबल होत नाही, कारण तो धुळीत नाचतो, त्याला ॲलर्जी वगैरे होईल, सर्दी होईल, ह्या भीतीने नको वाटतं ते. आत्ताच कुठेतरी सर्दी बरी झाली, कारण क्लायमेटमुळे ना एवढं खराब झालेलं, सर्दी खोकला हे सतत चालूच होतं. आत्ता कुठेतरी वातावरण जरासंच उजळलं आहे तोपर्यंत सर्दी वगैरे पण आत्ता बरी झाली आहे. हां, तर मग आत्ता जी कामं झाली ती मस्त झाली. आता सगळं केर फरशी पण करून सगळीकडे घेतलं. आता ना पटकन आंघोळ करून निघते. पुढचा vlog मी थोड्या वेळात पुन्हा कंटिन्यू करते. आंघोळ वगैरे झाली आता. देवपूजा आज हे करून गेले होते, त्यामुळे देवपूजेची काही गडबड नाही आहे. आणि आता वाजलेत सव्वा बारा. पटकन अजून एक पाच मिनटं आहेत, पाच मिनटात निघालं की तरी चालतं, कारण करेक्ट साडेबाराला सोडतात त्यांना. चला, आम्ही आता स्कूलमधून आलो. होय की नाही अद्वैत?
होय.
आज काय काय केलं स्कूलमध्ये तू?
टिफिन सगळं फिनिश केलं होतं.
ते माहिती आहे, टिफिन फिनिश सोडून अजून काय केलंस ते सांग.
अजून पोयम, तोली.
पोएम, स्टोरी. हो, पोएम स्टोरी म्हटलीस. कुठली पोएम म्हटलीस रे?
फुलच निघायची.
ती कॉम्पिटिशनची पोएम होती, त्याचा काय संबंध यात? हम्म?
आई.
तर ना आता ह्याला स्कूलमधनं घेऊन आले, थोडा वेळ बसलो आता, कारण ऊन प्रचंड आहे बाहेर. हा, आता थोड्या वेळाने जेवणार, होय की नाही?
होय.
थोड्या वेळाने जेवणार आणि मग माझी जी काही उरलेली कामं आहेत ना ती करायला घेणार.
आणि झोपूया आपण.
हा, अद्वैत तर झोपणार आहे, अद्वैतला झोपायचं आहे, होय की नाही अद्वैत?
होय.
आणि त्याला झोपवल्याशिवाय काही कामं व्हाय व्हायची पण नाहीत, होणारच नाहीत. <laughs> त्याच्यापेक्षा आता मी एवढं सकाळी छान सगळं आवरलं, जरा टेबल म्हणजे टी व्हीच्या खाली जे टेबल आहे ना ते पण छान अगदी क्लीन करून सगळं वस्तू जागेवर लावल्या. आता ना अद्वैतला रिमोट पाहिजे होता फक्त टी व्ही बघायसाठी, तर त्याने हा पसारा करून ठेवला. एक रिमोट शोधायच्या नादात त्याने हे सगळं टाकून दिलंय. आता हे परत उचलायचं, म्हणजे परत हे सगळं लावा, परत उचला, परत ठेवा. होय की नाही अद्वैत? आणि अद्वैत ना असं टाकला बिकला की सॉरी पण म्हणत नाही. आता हे बघा, हे असं पसरायचं काहीतरी चालू आहे. आता आपण अद्वैतला आधी जेवण भरवणार आणि मग आम्ही झोपणार, म्हणजे त्याला झोपवणार, मी माझी कामं आवरणार.
त्यानंतर मी भाकरी भाजली अद्वैत आणि माझ्यासाठी आणि दोघांनी छान जेवण एन्जॉय केलं. आज ना बटाट्याची भाजीच बनवली होती, जास्त काही सकाळी नाश्ता ॲक्च्युली घावन बनवलं होती, त्यामुळे बटाट्याची भाजी आणि चटणी होती जेवणाला. जेवण झालं तसं पुढची कामं आटपायला घेतली.
वगैरे झाल्यानंतर थोडा वेळ विश्रांती केली आणि आता ना कबट लावायचं. कबटची अवस्था ना म्हणजे आता यांचं वॉर्डरोब तर छान लावून झालेलं आहे, बट माझं काहीशी अवस्था अशी आहे. मग आधी कपट लावून घेणं, साड्या पण सगळ्यांना अशा बाहेर जरासं ठेवायचे, कारण जरासं कोंदट असा वास येतो ना कबटमध्ये, त्यामुळे. पण आधी आता आज काय ते शक्य होणार नाही, कारण ऑलरेडी ऊन जात आलेलं आहे, त्यामुळे आधी कबट लावायला घेते. चला.
तर इथे ना सगळ्यात आधी मी सगळ्या साड्या माझ्या व्यवस्थित काढून बेडवर ठेवल्या. बरेच दिवस साड्यांचं पण होतं की थोडा वेळ असं ऊन वगैरे दाखवायचं, अगदी कडक उन्हात नाही पण नॉमिनल असं जो कोंदट वास येतो ना तो निघावा यासाठी. बट काही ते पण पॉसिबल झालं नाही, कारण वातावरण तसं नव्हतंच, पाऊस पण सततच पडत होता. अगदी आता एक चार पाच दिवस झाले की पाऊस कमी आहे. तर त्यानंतर ना इथे मी बाकीचे जे काही माझे कपडे आहेत ते पण खाली ठेवत होते. त्यानंतर ना मी कपड लावताना काय करते की सगळे जे कपडे आहेत ते एकदम एका साईडला सॅग्रिगेट करून ठेवते, म्हणजे पॅन्ट्स, त्यानंतर जे माझे टॉप्स आहेत, त्यानंतर मोठे ड्रेस आहेत बाहेर घालायचे ड्रेस, असे सगळे व्यवस्थित सॅग्रिगेट करते आणि मगच लावते. म्हणजे लावायला पण इझी पडतं आणि ज्यावेळी कपडे घालायचे असतात त्यावेळी शोधायला पण अगदी इझी पडतं. त्यामुळे मी तशा पद्धतीने लावून घेते. आता जे काही म्हणजे बाहेर म्हणजे फंक्शनसाठी घालायचे ड्रेस आहेत ते सगळे एका साईडला ठेवते. सगळ्या साड्या सगळ्या एका साड्या सगळ्या हँगच केलेल्या असतात. तर असं मस्त माझं कपट लावून घेते मी. खाली जे माझे रेग्युलर वेअर आहेत ते सगळे मी खाली ठेवते. तर पाहू शकताय मस्त असं कबट लावून झालेलं आहे. त्यानंतर मी सगळे कपट आणि जे कॉट वगैरे होतं ते पुसायला घेतलं.
कारण मग अशी फक्त माझं झाडून पुसून झालं होतं, पण कॉट आणि म्हणजे बेड आणि कबड वगैरे सगळं राहिलं होतं. मग ते आता सगळं क्लीन करून घेतलं. ड्रेसिंग टेबल पण त्याचबरोबर क्लीन करून घेतलं. बेड आणि पुसून झालं तसं मग मी बेडशीट वगैरे पण चेंज केली. बेड वगैरे छान सेट करून झाला. त्यानंतर मी हातपाय तोंड धुतलं आणि दिवाबत्ती करून घेतली, कारण ऑलरेडी दिवाबत्तीची वेळ झाली होती. आज cleaning मुळे बराच वेळ सगळा बाहेर बाकीच्या कामामध्येच गेला. त्यानंतर छान मग लगेच स्वयंपाक करायला देखील घेतलं. झटपट होईल असं जे काही बनवू शकतं ते पटपट बनवलं, कारण भूक पण फार लागली होती आणि थोड्या वेळाने बाहेर पण जायचं होतं, बाहेर पण थोडीफार काही कामं होती, त्यामुळे पटपट स्वयंपाक पण आवरला. त्यानंतर इथे अद्वैतची पण लुडबुड चालू होती, त्याला अंडं पाहिजे होतं, मग त्याला कट करून आधी दिलं. त्यानंतर मग बाकीचे माझे जे काही होतं आम्ही जेवलो वगैरे आणि बाहेर जायला निघालो. तर असा होता हा माझा आजचा vlog. तुम्हाला माझा हा vlog आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला वेळ मिळत राहील.